Hello guys, welcome to my vlog. तर शंभू लवकर उठला आज आणि मी पण लवकर उठले. सो गेस करा आज काय असेल आणि कोण आलं असेल. तर जाऊ द्या, कशाला सस्पेन्स ठेवायचं आहे, सांगूनच देते कोण आलं आहे. कोण आलं शंभू? कोण आलं? आज आला आहे शंभूच्या मामा. कोण आहे मामा? मावशी, दोन दोन मामा. सो भैया आणि दीपक आलेले आहेत आणि त्यानंतर दीदी पण आले. काय काय माहिती अरे कुई कुई करायला. तर तुम्हाला दाखवते, दिसतंय कसे पडले. तर दीदीला खूप उलटा ती पडली आहे, झोपली आहे. हा बघा. त्यानंतर मग सगळे आराम वगैरे केला, जेवण वगैरे केले आणि शंभूला आंघोळ घालून मग मी झोपी घातलेलं होतं. सो त्यानंतर मग म्हटलं बाकीची नंतर कामं होतच राहतील. सो बघूयात काय होतं आज.
आलंय का?
ते जामच झालं.
उतरा खाली बसा.
आम्ही जेवण वगैरे केले आणि आता आमच्या शंभूची झोप झाली. शंभू खेळायलाय मामासोबत. हा ना शंभू? काय करायला तसं तू? कसं कसं? अजून एकदा, अजून एकदा. कसं शंभू? ए शंभू, कुठे आहे शंभू? इकडं इकडं. कुठे आहे मामा? कुठे आहे मामा? किती मामा आहेत तुला? दोन दोन मामा. हम्म बोर जायचे काय तुला? काऊ कुठे आहे काऊ? अगं बाई डुमा, इकडं ना, इकडं ए डुमा.
काय आहे?
शंभू? काय व्हायलंय, काय व्हायलंय? तर आम्ही आता जातोय आळंदीला. कुठं जातोय? आळंदीला जातोय ना. तर बाकी दिवसभर काय ब्लॉग वगैरे घ्यायला जमला नव्हता. सो आता जातोय आम्ही. तर चला पाहूयात, आता सगळ्याच जातोय आम्ही.
तर ट्रॅव्हलिंग केल्यानंतर खूप बोर होतं. तर यांना म्हटलं तुम्ही दिवसभर आराम करा आणि त्यानंतर मग आपण जाऊयात चार वाजता आळंदीला. सो यांनी दिवसभर आराम केला मस्त, यांचे मूड वगैरे फ्रेश झाले ते आराम केल्यानंतर बरं वाटलं त्यांना. आणि मग चार वाजता आम्ही मस्त आळंदीला जायचं प्लॅन ठरवलेला. सो आम्ही तिघं ॲटोने गेलेलो आणि त्यानंतर दीपक आणि हे गाडीवरती गेलेले. तर हे मंदिर पाहताय तुम्ही किती सुंदर दिसतंय बाहेरून. तर हे हे मंदिर आहे थोरल्या पादुका म्हणून. तर या मंदिरामध्ये मला पण जायचं आहे, खूप दिवस झालं जायचं आहे खूप, पण मॅनेजच होत नाही, पाऊस वगैरे आणि एवढं सगळं एका टायमिंगमध्ये होत नाही.
वेळ लागतो खूप. सो प्रॉपर बघायचं असेल तर थोडासा वेळ द्यावा लागतो. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आपण नंतर कधी जाऊयात. आणि मग फायनली आम्ही आळंदीमध्ये पोहोचलो. सो हा नवीन ब्रिज झाला, इकडनं आम्ही जाणार होतो. पहिले आम्ही दुसऱ्या साईडनं जायचो, तर हे नवीन झाले तर हे खूप छान आहे, म्हणजे डिरेक्ट आपण मंदिरामध्ये जाऊ शकतो. आणि हे बघा मस्त पाणी वाहतं आहे आणि सनसेट होतं आहे. सो हा व्ह्यू आणि हे सगळं खूप छान वाटू लागलं, वातावरण पण खूप छान होतं. आणि त्यामध्ये भैया, दिदी, दीपक हे सगळे सोबत होते. सो अजून छान वाटू लागलेलं. म्हणजे एकटं जाण्यापेक्षा जर आपल्या फॅमिली मेंबर्स असतील सोबत तर खूप मजा येते. सो आम्ही मस्त एन्जॉय केला, दर्शन वगैरे घेतले आणि तुम्ही पाहतायच आता समोर पाहूयात आपण. बाकी इथं गर्दी वगैरे काय नेहमी एवढीच गर्दी असते, खूप कमी पण नाही खूप जास्त पण नाही. आत्ताच नेमकी दिंडी वगैरे झालेली, सो तरी पण होती गर्दी. दरवेळेस गेली की मी एवढी गर्दी असते, सो मग तेवढं एवढी काही म्हणजे धावपळ होत नाही. आणि मेन म्हणजे आमचं मंदिरामध्ये दर्शन होतच नाही, त्यामध्ये म्हणजे दर्शन होण्यासाठी आम्हाला दो एक दोन तास तरी लागतात आणि आमच्याकडे शंभू असल्यामुळे तेवढा वेळ नसतो. त्यामुळे ते म्हणलं ठीक आहे जाऊ दे, आपण नंतर कधी थोडं मोठं झाल्यानंतर आपण शंभूला घेऊन मेन दर्शन घेऊया. सो आम्ही बाहेरून दर्शन वगैरे घेतलं आणि ते फोटो काढायचे चालू होते. तर इथे भैया फोटो काढू लागला, कारण आम्ही दरवेळेस गेलो की आम्ही विदाऊट फोटोचं येत होतो, तर आमचे फोटो वगैरे काढायला कोण नसायचं. आता हे होते सोबत तर बघ इथे चाललेलं फोटो वगैरे काढणं, यांचे फोटो काढले. त्यानंतर आमचा दीपक पण कसं याच्यामध्ये थोडंसं त्याला इंटरेस्ट आहे, त्याला पण माहिती आहे बऱ्यापैकी. सो तो आम्हाला इकडं तिकडं इकडं तिकडं नेऊ लागलेला आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर पडलेलो. आमचे सगळं दर्शन वगैरे झालं, आम्ही बाहेर आलो आणि इथे बघतोय तर खूप आभाळ आलेलं. इथे फोटोज वगैरे सगळ्यांचे क्लिक करायचे होते, बट एक दोन फोटो क्लिक केले आणि मध्येच पाऊस आलेला. सो मग व्हिडिओ पण राहून गेला आणि मी व्हिडिओ मग इथेच एंड केलेला. सो हे बघा, तुम्हाला पण माझ्यासोबत मस्त आळंदीचं दर्शन वगैरे होतं आहे आणि हा व्ह्यू पण पाहायला मिळते. हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय.